Hi guys, welcome back to my channel SaViVibes. या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आहे डोंबिवलीला माझ्या मम्मीच्या घरी. फुल टू आराम चालू आहे, कारण परत 2 दिवसांनी माझी रिटर्न फ्लाईट आहे बॅक टू दुबई आणि मला परत जाऊन ते जॉब लाईफ चालू होणार. तर मी आता आराम करते आहे फुल 2 दिवस. तर हा व्हिडिओ मी बनवते आहे कारण माझं आलेलं आहे नायकाचं पार्सल. तर ह्याचं unboxing करणार आणि ह्या पार्सलमध्ये मी काय काय ऑर्डर केलं ते पण बघूया. कारण मोस्टली मी कॉस्मेटिक्स इंडियाला आली कीच घेऊन जाते इकडून, कारण इथे आपण नायका किंवा purple.com ह्याच्यामधून आपण ट्रस्टेड प्रोडक्ट्स मिळतात. दुबईला पण मिळतात, पण ते खूप महाग असतात आणि मी घ्यायला म्हणजे मी मोस्टली नाही घेत कॉस्मेटिक्स किंवा मेकअपचं काही असेल तर मी दुबईला अजून तरी काही परचेस नाही केलं आहे. तर मी इंडियाला आली आहे तर फुल नायकामधून पूर्ण बॉक्स मागवला आहे. तर बघूया ह्याच्यात काय काय आहे. तर हे मी अनबॉक्स असं पण केलं आहे. तर ह्याच्यामध्ये मला ॲक्च्युली मेकअप करायला एवढं येत नाही आणि मला शिकायचं आहे मेकअप करायला, म्हणून मी नायकामधून एक पूर्ण कॉम्बो मागवला आहे. तर कॉम्बो मतलब म्हणजे मेकअपचा पूर्ण कॉम्बो तो मला अराउंड काहीतरी 2100 की 2300ला पडला. सगळ्यात आधी जेवढं मला नॉलेज आहे मेकअपबद्दल, सगळ्यात आधी आपण लावतो मॉइश्चरायझर, ताकी आपलं स्किन मॉइश्चराईज राहील आणि मेकअपचं काही साईड इफेक्ट्स नाही होणार. पण मॉइश्चरायझर असं काही मी घेतलं नाही. माझं अजून एक नायकाचं पार्सल आलं आहे, त्याच्यात मी मॉइश्चरायझर मागवलं आहे सेटाफिलचं. तर फर्स्ट आलं आहे हे प्रायमर, नायकाचं इनसाईट ब्रँड आहे. तुम्ही जर नायकावर बघाल तर ह्याचं कॉम्बो पॅकेज तुम्हाला पण मिळून जाईल, तरी मी ह्याची लिंक टाकून देईल ओके डिस्क्रिप्शनमध्ये. फर्स्ट आहे हे प्रायमर. हे असं काही आहे primer, 3 in 1 primer, long lasting, oil free. मी विचार केला की मी थोडं मेकअप पण करून दाखवेल, पण सध्या आधी प्रॉडक्ट रिव्ह्यू करूया आपण. फर्स्ट इनसाईटचं प्रायमर. त्याच्यानंतर आपण काय लावतो, प्रायमरच्या नंतर काय लावतो, फाउंडेशन, I guess foundation. त्याच्यानंतर लावतो आपण फाउंडेशन. तर हे आहे इनसाईटचं long wear waterproof SPF 15 silk and smooth cover medium full coverage foundation. तर हे असं काही आहे. ह्याचा नंबर आहे सन बीच, बीच 3 नंबर आहे 03. तर हे फाउंडेशन. त्यानंतर फाउंडेशन लावायला असं काही ब्लेंडर पण आलं आहे. हे तर कॉमन आहे, सगळीकडे मिळतं हे.
आणि हे कॉम्बोमध्ये तर मिळालंच पाहिजे, कारण ब्लेंड कशाने करणार ते ह्याच्याने. त्यानंतर फाउंडेशन लावल्यानंतर काय लावतो आपण? May be eye makeup. Eye makeup करणार तर त्यासाठी आलं आहे इथे इनसाईटचं काजल.
Intense Kohl 4X Black Kajal, last up to 8 hours. हे काजल आलेलं आहे त्याच्यात.
नंतर मस्कारा, हे असं काही आहे मस्कारा ब्लू कलरचं. मी अजून अप्लाय नाही केलं आहे, पण मी हे ट्राय करणार, फुल मेकअप करेल परत जेव्हा करेल तेव्हा. नंतर आलेला आहे ह्याच्यात लायनर I मेकअपसाठी, इनसाईटचं liner express matte black. Okay, liner म्हणजे आय मेकअपसाठी काजल, लायनर आणि मस्कारा. आयब्रोसाठी आयब्रो पेन्सिल, सॉरी प्रायमर नंतर आपण करतो कन्सीलर. म्हणजे जर काही डार्क स्पॉट्स वगैरे आहेत ते सगळं क्लिअर करायसाठी आपण करतो कन्सील. म्हणजे ह्याच्यात पूर्ण पॅलेट आहे, pro conceal palette. I think ह्याचे यूट्यूबवर भरपूर व्हिडिओज असतील की हे कसं यूज करायचं. हे मी अजून ओपन नाही केलं, हे ओपन करते. Okay, nice. तर ह्याच्यात असे काही कलर्स आहेत. जर आपल्या फेसवरती करेक्शन करायचं असेल तर हे कन्सीलर कामाला येतं. तर हे मी शिकणार आहे कसं करतात. कन्सीलर नंतर म्हणजे आपण चेहऱ्यावर डार्क स्पॉट्स किंवा काही मार्क्स असतील, ब्लेमिशेस असतील तर ह्याच्याने आपण करेक्ट करतो आणि नंतर फाउंडेशन लावतो. आणि फाउंडेशन नंतर आय मेकअप जे तुम्हाला दाखवलं. आय मेकअप नंतर ब्लशर आलेला आहे. हा ब्लश स्ट्रॉबेरी ड्रिपचं आहे, 05 नंबर, पिंक कलरचं आहे ब्लश. हे असं काही ब्लश आलं आहे त्याच्यामध्ये. ब्लश, कन्सीलर आणि हायलायटर आलेला आहे. मेकअप एसेन्शियल मरमेड स्केल 01 हा नंबर आहे. हे हायलायटर आलं आहे या कॉम्बोमध्ये, असं काही हायलायटर आहे. नंतर last but not the least lipstick आलेली आहे. लिपस्टिक एवढी खास नाही, हे सॉरी, हे मी वेगळं मागवलेलं लिपस्टिक आहे, हे नाही आहे लिपस्टिक. लिपस्टिक कुठे गेली? हां, हीच लिपस्टिक. ही लिपस्टिक आलेली आहे. त्याच्यामध्ये नॉन ट्रान्सफर लिप कलर इनसाईटची मोल्टन पिंक, ही पण पिंक आहे, पिंक लिपस्टिक आलेली आहे. लिपस्टिकचं हे एवढं खास नाही आहे, पण असं काही कलर आहे, पिंक कलर.
तर बस एवढंच सगळं आलेलं आहे. तर last but not the least, this is a makeup fixer. तर ह्याच्यात हे एवढे सारे कॉम्बोमध्ये प्रोडक्ट्स आलेत. तर ह्या इनसाईटचा कॉम्बो मेकअप कॉम्बोमध्ये 12 प्रोडक्ट्स आलेले आहेत. ते तुम्ही बघू शकता सगळे हे 12 प्रोडक्ट्स आलेले आहेत. तर ओव्हरऑल आपला फेस मेकअप ह्याच्याने होऊ शकतो. तर हे मला खूप रिजनेबल वाटलं आणि Insight is a good brand. तर मी जस्ट माझं मेकअप शिकण्यासाठी जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर हे कॉम्बो पॅक तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. तर गाईज, एवढे सारे प्रोडक्ट्स आहे या नायकाच्या इन्साईट मेकअप कॉम्बो किटमध्ये, जे मी ऑर्डर केलं आहे 2160 ओन्ली. तर जर कोणाला मेकअप जर स्टार्ट करायचं असेल आणि समजत नसेल तर हा पूर्ण कॉम्बो किट तुम्ही ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुम्ही मेकअप शिकू शकता या सगळ्या मेकअप प्रोडक्ट्सनी. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. मेकअपचे लिंक म्हणजे नायकावरचं लिंक मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हा व्हिडिओ इथेच संपवूया. टाटा. आणि हां, मी माझा हा ओव्हरऑल लुक क्रिएट करेल. मला मेकअप येत नाही, but I will try की मेकअप कसं करता येईल माझ्या फेसवर. तर हा व्हिडिओ लवकरच नक्की येईल. Stay tune guys, bye.